नमस्कार, मी डॉक्टर प्रणव देशपांडे. Deshpande Ayurvedमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. झाडाला पालवी फुटायला लागली की वसंत ऋतूची चाहूल आपल्याला होते. तर या ऋतूमध्ये आपल्या शरीरामध्ये जो साठलेला कफ असतो, म्हणजे साधारण मागच्या 2-3 महिन्यामध्ये जो कफ साठतो डिसेंबर जानेवारीमध्ये, त्याचा प्रकोप या फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 2-3 महिन्यामध्ये त्याचा प्रकोप होत असतो आणि तो वाढलेला कफ शरीरातून बाहेर काढून टाकण्यासाठी हे दिवस एकदम योग्य असतात. तर वसंत ऋतू आला की सगळ्या वैद्य लोकांची वमनाची गडबड चालू होते. वमन म्हणजे उलटीचं औषध. वाढलेला शरीरातला कफ उलटीद्वारे शरीराच्या बाहेर काढून टाकणं आणि त्याच्यासोबत थोडंसं वाढलेलं पित्तसुद्धा शरीराबाहेर काढणं हा या वमन पंचकर्माचा मुख्य उद्देश आहे. पंचकर्मामधली जी 5 कर्म आहेत, वमन, विरेचन, बस्ती, नस्य आणि रक्तमोक्षण, या पाचही कर्मामधलं सगळ्यात मुख्य कर्म आणि सगळ्या वैद्यांचा हुकमी एक्का म्हणजे वमन पंचकर्म. ज्या लोकांना त्वचेचे वेगवेगळे विकार असतील, शीतपित्तासारखे आजार असतील, वारंवार अंगाला खाज येण्याचा त्रास होत असेल, ॲसिडिटीची तक्रार असेल, डोकं दुखत असेल किंवा इतर काही अस्थमासारखे आजार असतील जे आजार कफामुळे होत आहेत, वारंवार सर्दी खोकला होतोय, वातावरण बदललं की त्रास होतोय, या लोकांसाठी वमन पंचकर्म एकदम उपयोगी ठरतं आणि बरेचसे आजार या वमन पंचकर्मामधनं आपण सॉल्व्ह करू शकतो आणि एक उत्तम आरोग्यदायी जीवन आपण जगू शकतो. तर या वसंत ऋतूमध्ये तुमच्या वैद्यांच्या सल्ल्याने वमन जरूर करून घ्या. वमनाबद्दल एक मोठा व्हिडिओ आपण लवकरच करणार आहोत, त्याची लिंकसुद्धा तुम्हाला देण्यात येईल. तो पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.